भीमराव धोंडीबा गवळे, राहणार लोंढेसांगवी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. आज दिनांक अठरा आठ दोन हजार वीस रोजी आज सकाळी साडे दहाच्या सुमारामध्ये आमच्या गावापास असलेल्या नदीला शेळ्या वळण्यासाठी आमच्या मामाचा मुलगा गे- गेला असताना त्यातल्या तीन दिवस झालं पूर परिस्थिती गंभीर आहे आमच्या भागात. तरी आम्हा आमची शेळी सकाळी साडे दहा वाजता पुराच्या नदीत पडून आमची शेळी वाहून गेली आहे. आता आधादाप शेळी आम्हाला भेटली नाही, तरी सरकारला आमची कळकळीची हात जोडून विनंती आहे की आम्हाला नुकसान भरपाई देण्याची विनंती करावी.
किती होत्या शेळ्या वगैरे?
शेळी सर अं, एकच शेळी होती. त्या एक शेळी कडेला गेल्यानं पाय घसरला तिचा दरडावून. हा बघा बघा पाणी भरपूर आहे आमच्या नदीला आता पण. त्याच्यामध्ये आम्हाला काय आधाप शेळी घटली नाही. तरी आमची विनंती एकच राहील तुमच्या पत्रकार बांधवाकडून सुद्धा की आम्हाला तात्काळ मदत जाहीर करायला हवी.
आणखी काय काय नुकसान झालं आपल्या?
आमच्या इकडे सर हा बघा, हे ज्वारी, कापूस, मूग आडवा पडला.
त्या गावाला भेट देण्यासाठी कोणी आले का?
आतापर्यंत कोणते आमदार आले नाहीत, कोणी खासदार आले नाहीत.
तलाठी, ग्राम
तलाठी नाही आले. तलाठी साहेबाला सकाळी बोलले आणि मला म्हणले, तलाठी साहेब कुठून गेले, काय गेले, मला फोटो पाठवा. सर, आता वाहून गेल्यावर कुठून फोटो पाठवतात?
कोण आहे तलाठी?
तलाठी राठोड का पवार साहेबात.
त्यांना कळवल्या का हे शेळी?
शेळीचं त्याला कळलं सर सकाळी.
काय सांगितलं?
त्याला असं असं शेळी चारते वेळेस वाहून गेली म्हणून सांगितल्या. त्याने ठीक आहे साहेब, मी वरी अहवाल पाठवलो म्हणले. हा.
न्याय देऊन.
हो.
ईश्वर सोनसळे, नाणार लोंढेसांगवी. शेळी गेलो, वाहून गेली.
कशी गेली भाऊ शेळी?
चारवा गेल्या ना.
कोण होतं सोबत?
एकलाच होतो.
माझं नाव संदीप नागोराव मादाळे. हे माझ्या सासऱ्याची शेती आहे इथं, निवृत्ती दशरथा गवळे यांची. मी सकाळी पूर बघण्यासाठी आ- आलं असताना ह्या मुलाने इथं शेळी घेऊन आला. हे शेळी घेऊन आल्यानं त्या झाडाच्या फाट्याला शेळी चारवला आणि त्या पाळूच्या दरडावरून शेळीमध्ये घसरली आणि याचा आरडाओरडा चालू होता. मी तेवढ्यात मी लवकरात लवकर आलो आणि त्यांना धरायला मध्ये जाईल बाबा म्हणून मी त्याला जाऊ दे जाऊ दे म्हणून याला वर काढलो. या हा सुद्धा मुलगा त्या ह्याच्यामध्ये पुरामध्ये वाहून जाण्याच्या शक्यतेत होता. त्याला जाऊ न दिल्यामुळं याची जीवितहानी टळली. आणि ते आता शेळीची तर भरपाई शासनाने द्यावं, कारण का तर पूर परिस्थितीमध्ये इकडं अजून कोणी बघायला आलेलं नाही. शेतामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे. आमच्या मुगाचं, सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. आत्ताही मुगामध्ये पाणी आणि सोयाबीनमध्ये पाणी आहे.
शासनानं एवढीच आर्थिक मदत करावं की त्या मजूरदाराची हातमजुरी, हातावर काम करून खाणाऱ्या लोकांची शेळी थेंबा थेंबा तळे साचे म्हणतात तसं पै पैका गोळा करून त्यांनी शेळी घेतलेली होती, तर त्या शेळीची भरपाई द्यावं एवढंच सांगतो इच्छितो सरकारला. आणि सरकारने याच्यावर तात्काळमध्ये दक्षता घेऊन काही आर्थिक मदत करावी.
नमस्कार, मी लोंढेसांगवी या गावचा पोलीस पाटील आहे. आमच्या इथले भीमराव गवळी यांची हे जे रोज आपल्या त्या अ, होळाच्या अलीकडे जी जमीन आहे आणि त्या ठिकाणी हे रोज शेळ्या चारवण्यासाठी नेत असतात. त्यामध्ये आ- या दोन दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये शेळी चारवत असताना ते शेळीचा थोडासा तोल गेला आणि ती त्या तिथल्या आमच्या नदीमध्ये पडली आणि बचावाचा प्रयत्न केला, पण ती पाहता पाहता नदीच्या त्या मोठ्या पुरामध्ये ती वाहून गेली. तरी त्या आमच्या गावच्या भीमराव गवळे यांचं या ठिकाणी बऱ्याचसं नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या प्रशासनाला आमच्या पोलीस पाटील म्हणून आणि आमच्या गावाच्या वतीने अशी विनंती आहे की आपण जे काही मदत या गरीब म- व्यक्तीला होईल ते आपण आपल्या पद्धतीने या आमच्या माणसाला मदत मिळाली पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे.